कल्याण ग्रामीण आणि त्यातील येणारे सत्तावीस गाव, त्याचप्रमाणे महावितरण समस्या यावर तोडगा निघण्यासाठी, त्यानंतर अनेक महावितरणाच्या समस्या या नागरिकांना भेडसावत आहेत. त्यामुळे बऱ्याच तक्रारी आल्यानंतर आमदार राजेश मोरे यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांची आज एक बैठक घेतली होती. या बैठकीला उपस्थित राहून त्यांनी नागरिकांच्या समस्या मांडून त्यावर लवकरात लवकर तोडगा निघावा याकरता प्रयत्न केलेले आहेत.
शिवसेनाचं शिष्टमंडळ एम एस सीच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात एक बैठक लावण्यात आली होती. त्या बैठकीला मी स्वतः सन्माननीय या कल्याण लोकसभेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय गोपालजी लांडगे साहेब आणि सर्व पदाधिकारी आम्ही सर्वजण उपस्थित होतो, सर्व अधिकारी उपस्थित होते. डोंबिवली क्षेत्रात असेल, कल्याण ग्रामीण विभागामध्ये असेल, जो वारंवार लाईटच्या ज्या तक्रारी येत असतात, बिलाच्या संदर्भात तक्रारी येत असतात, आपण या दोन्ही परिसरात लोकसभेमध्ये अनेक काँक्रीटचे रस्त्याची कामं चालू चालू आहेत. त्या रस्त्यामध्ये येणारे येणारे पोल, डी पी या संदर्भात चर्चा झाली. काही ठिकाणी आपले ट्रान्सफॉर्मर आहेत, ते ट्रान्सफॉर्मर रस्त्यामध्ये येतात, त्याच्यामुळे ट्रॉफिकला अडथळा होत असतो आणि त्या संदर्भात अनेक चर्चा झाली. मलंगगड परिसरात जो लाईटचा प्रश्न आहे तिथे काही पोलच्या संदर्भात असेल, ट्रान्सफॉर्मरच्या संदर्भात असेल, तीही चर्चा झाली आणि अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा होऊन कामाला कशी गती मिळेल, कामाचा ओघ कसा वाढेल याच्यावर प्रचंड चांगली चर्चा झाली. आम्ही सर्व पदाधिकारी तिथे होतो आणि अधिकारी होते, पाटील म्हणून अधिकारी होते, त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांचे सर्व एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर सर्व होते, त्यांच्याशी चर्चा झाली आणि अशा रास्त मागण्या म्हणून आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. या महिनेभरात जो लाईटचे जे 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 मुद्दे आहेत, जे मुद्दे आम्ही नक्की पूर्ण करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आज चांगली बैठक झाली.
एक पाहिलं गेलं तर कल्याण ग्रामीण असेल किंवा कल्याण ग्रामीणचा जो शहरी पट्टा असेल, यामध्ये अनेक ट्रान्सफॉर्मर जे आहेत त्या अनेक वर्षे जुन्या अवस्थेत आहे, भंगार अवस्थेत आहेत, ती बदली केली जात नाही, त्यामुळे वारंवार अशा समस्या होतात. यावर आपण लक्ष वेधलं आहे का?
त्याच संदर्भात सर्व चर्चा झाली. तुम्ही जर पत्रव्यवहार बघित असाल, पत्र पण तुम्हाला देतोय मी की बाबा जे जुने ट्रान्सफॉर्मर झालेले आहेत, ज्या जुन्या डी पी आहेत, ज्या रस्त्याच्या मधोमध खांब येतात, जे पोल येतात, हे सर्व नवीन आणि हटले पाहिजेत. याप्रमाणे तिथे चर्चा झाली. आम्हाला महिनेभरात त्यांचं म्हणणं की आम्ही करून देऊ असं आश्वासन दिलेलं आहे आणि महिनेभरात काय होतं ते बघूया आपण.